नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा टूलची माहिती देणार आहे की सोशल मीडिया, टीव्हीवर येणाऱ्या खोट्या बातम्यांपासून तुम्ही सावध राहाल.
Launched a fierce attack on the Congress, slamming the
सब जगह Adani, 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 Adani.
The Sensex has hit the 50,000 mark.
Markets in fine fettle as we speak.
Sensex has climbed the 60,000 peak it's ever.
But are you like me, wondering how are the stock markets constantly soaring?
आप पार्टी 22 सीटों पर आगे चल रही है।
North versus south वाले लाइन में जाने लगे कि भाई मैंने
सगळ्यात आधी तुम्हाला हे माहिती असले पाहिजे की TV channel, social media यावर पैसे देऊन बातम्या पसरवल्या जाऊ शकतात आणि त्या खोट्या पण असू शकतात. समजा मी एका छोट्या कंपनीचे खूप स्टॉक खरेदी केले. आता मी न्यूज चॅनल यांना पैसे देऊन बातमी छापतो, ट्विटरवर ट्रेंड चालवतो की ही कंपनी खूप मोठी आहे, यामध्ये आपल्याला खूप चांगले रिटर्न मिळणार आहे आणि यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. तेव्हा त्यामध्ये लोक इन्व्हेस्ट पण करतात, तेव्हा किंमत वरती जाते. आता मला इतका मोठा फायदा झाला आहे आणि ते शेअर मी विकून टाकेल आणि त्यानंतर त्या कंपनीची किंमत परत कमी होऊन जाईल, कारण मी बरेच शेअर होल्ड केले होते. अशा पद्धतीने कोणत्याही कंपनीची प्रसिद्धी केली जाऊ शकते आणि ती बिघडवली पण जाऊ शकते. फक्त स्टॉक मार्केटमध्ये नाही तर सर्व ठिकाणी हे घडत असते. आता निवडणुकीचा काळ आहे, तर आपण निवडणुकीचे उदाहरण घेऊया.
बीजेपी को दिल्ली में 70 में से 29 सीटें मिलती दिखाई दे रही थी, कांग्रेस को 21 और आम आदमी पार्टी को 16, जो कि कई ओपिनियन पोल्स के अनुमान से ज्यादा है।
16 सीटें कांग्रेस पार्टी को मिल रही हैं और बहुमत के आंकड़े तक पहुंच चुकी है बीजेपी। 37 सीटें बीजेपी को मिलेंगी, अन्य के खाते में 15 सीट, आम आदमी पार्टी को 15 और अन्य के खाते में 2, यानी बीजेपी को बहुमत मिल रहा है।
या व्हिडिओमध्ये बीजेपी नंबर 1ला आहे, त्यानंतर काँग्रेस आणि आम आदमी पार्टी, आणि त्यानंतरचा निकाल काही वेगळाच आला.
और 20 करोड़ रुपए इकट्ठे होते ही चंदा लेना बंद कर दिया। आज तक भारत तो क्या, दुनिया के इतिहास में कभी ऐसा नहीं हुआ होगा कि किसी राजनीतिक पार्टी ने चुनाव के पहले चंदा लेना बंद कर दिया हो।
जर तुम्हाला सांगितलं की निकाल काय येणार आहे हे मला आधीच माहिती होतं, तर तुम्ही विश्वास ठेवणार का? हे मी तुम्हाला प्रॅक्टिकल उदाहरणासहित समजून सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे की दिल्लीमध्ये निकाल लागल्यानंतर कोणीही आपलं सरकार बनवलं नाही आणि परत एकदा विधानसभा निवडणूक फेब्रुवारी 2015ला झाली आणि तेव्हा एक्झिट पोल असा होता.
प्रभात झा जो प्रभारी हैं भारतीय जनता पार्टी के दिल्ली के, उन्होंने पूरी जिम्मेदारी अपने ऊपर ली है और उन्होंने बड़े साफ साफ एक्सेप्ट किया कि हम दिल्ली का मूड भांपने में कमजोर रहे, हम दिल्ली की जनता का मूड समझ नहीं पाए, हम उसको आंक नहीं पाए और इसलिए ये इस तरह के नतीजे हुए। सिर्फ 4 सीटों पर 70 में से भारतीय जनता पार्टी दिल्ली में आगे है, सबसे बुरी हालत है।
मी हे नाही म्हणत की हे सर्व एक्झिट पोल पेड आहे, परंतु मीडिया तुमचं ब्रेन वॉश कसं करतं? बीजेपी येणार, काँग्रेस येणार, शिवसेना येणार, यांचा पाठिंबा जास्त आहे, यांनी इतके कामं केले आहे. ते आपला विचार तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि लोकांचे मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करतात. मी आत्ताही सांगतो की निवडणुकीच्या पहिले मला माहिती होतं की कोणाचं सरकार येणार आहे.
प्रभात झा जो प्रभारी हैं भारतीय जनता पार्टी के दिल्ली के, उन्होंने पूरी जिम्मेदारी अपने ऊपर ली है और उन्होंने बड़े साफ साफ एक्सेप्ट किया कि हम दिल्ली का मूड भांपने में कमजोर रहे, हम दिल्ली की जनता का मूड समझ नहीं पाए, हम उसको आंक नहीं पाए और इसलिए ये इस तरह के नतीजे हुए। सिर्फ 4 सीटों पर 70 में से भारतीय जनता पार्टी दिल्ली में आगे है, सबसे बुरी हालत है।
तुम्ही राकेश सरांचा एक व्हिडिओ नक्कीच बघितला असेल.
नो ऑप्शंस, ऑप्शन में क्या बोलते हैं कि there is a buyer and seller of options, no? Yes sir. तो बोलते हैं लगाने वाले की जेब खाली, खाने वाले की तिजोरी खाली। लगाने वाले की जेब खाली और खाने वाले की तिजोरी खाली, क्योंकि जो लगाता है वो तो उसकी 50 बार लगाता है तो 2 बार सक्सीड करता है। जो खाता है वो समझता है रोज का पैसा है, चलो घर में ले जाओ। फिर एक दिन मालूम पड़ा 50 दिन का ब्याज के साथ गया।
ते त्या व्हिडिओमध्ये सांगताय की ऑप्शन रायटिंग, ऑप्शन बाईंगमध्ये पैसा मिळत नाही, परंतु आपल्याला सोशल मीडियामध्ये सांगितलं जातं की हे बघा मी 500 कमवले, मी 1000 कमवले, बघा मी 2000 करोड कमवले. आणि विविध पॉडकास्टमध्ये असं दाखवलं जातं की हा बघा हा खूप गरीब होता, हा इतके पैसे कमवत आहे, महिन्याला इतके लाख कमवत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलं जातं आणि ते तुम्ही खरं समजता. जर आपले अशा पद्धतीने ब्रेनवॉश केले असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर आपण परत दिल्ली निवडणुकीकडे गेलो तर कोणतीही निवडणूक असो, स्टॉक मार्केट इव्हेंट असो, न्यूज असो, सगळ्यात आधी लोक काय विचार करत आहे हे तुम्हाला बघायचं आहे. तुम्हाला कोणतीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करता? गुगल. आणि आपण गुगलच्या माध्यमातून समजून घेऊ की लोक काय विचार करत आहे जेव्हा दिल्लीच्या निवडणुका होत्या. यासाठी आपण गुगल ट्रेंडचा उपयोग करू. हे आहे गुगल ट्रेंड. जर आपण इंटरेस्ट आणि टाईमवर क्लिक केले तर तिथे लिहिलेले आहे की जर 100 व्हॅल्यू असेल तर सगळ्यात जास्त प्रसिद्धी आहे आणि जर 50 व्हॅल्यू असेल तर थोडी कमी प्रसिद्धी आहे आणि जर 0 व्हॅल्यू आहे तर प्रसिद्धी नाही.
जर आपण गुगल ट्रेंडमध्ये अरविंद केजरीवाल यांचे नाव सर्च केले तर आपल्याला दिसतं की डिसेंबर 2013मध्ये अरविंद केजरीवाल थोडे कमी प्रसिद्ध होते आणि त्यांच्यासोबत नरेंद्र मोदी यांची तुलना केली तर जेवढे अरविंद केजरीवाल प्रसिद्ध होते तेवढेच नरेंद्र मोदी पण प्रसिद्ध होते. म्हणूनच दोघांना पण मतदान सारखंच मिळालं. बीजेपीमध्ये 2 अपक्ष उमेदवार पकडून 32 संख्या होती आणि आम आदमी पार्टीमध्ये 28 संख्या होती. बीजेपीमध्ये 2 अपक्ष उमेदवार पकडून 32 आमदार निवडले आणि आम आदमी पार्टीमध्ये 28 आमदार निवडले. टक्केवारी जवळजवळ सारखीच होती. मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतो की दोन्ही बाजूला लोकांचा सारखाच इंटरेस्ट होता, यामुळे सारखीच वोटिंग झाली. मजेदार गोष्ट ही होती की 2015मध्ये हा ट्रेंड बदलला आणि अरविंद केजरीवाल सरांचा ट्रेंड 100पर्यंत गेला आणि सगळ्यात जास्त प्रसिद्ध झाले. आणि यानंतर निकाल आपल्याला माहितीच आहे कसा बदलला. तेव्हा सगळ्या मीडियाचा एक्झिट पोल चुकीचा ठरला. तुम्हाला सांगितलं जातं की हे खूप मोठे तज्ज्ञ आहे, राजनैतिक तज्ज्ञ आहे, एक्झिट पोलच्या विषयी यांना चांगलं माहिती आहे. अशा तऱ्हेने पॉडकास्टमध्ये 2-4 लोकांना बोलून आपल्याला सांगितलं जातं की हे बघा आम्ही किती हुशार आहोत आणि हे आमचे पाहुणे आहे. अशा पद्धतीने सोशल मीडियामध्ये आपल्याला दाखवलं जातं की आमचे पाहुणे किती हुशार आहे, त्यांनी पुट बाय केला होता, कॉल बाय केला होता आणि अशाच जाळ्यात तुम्ही फसून जातात. जर आपण गुगल ट्रेंडच्या मदतीने स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड प्लान करत असाल तर कसा प्लान करणार, उदाहरणाने समजून घेऊ. 24 जानेवारी 2023ला हिडनबर्गचा रिपोर्ट आला. अदानी ग्रुपने मोठे करेक्शन केले आणि ते 3 फेब्रुवारीपर्यंत चाललं. 3 फेब्रुवारीच्या दिवशी असं काय झालं की ते करेक्शन थांबलं? तर मित्रांनो, गुगल ट्रेंडवर अदानी ग्रुप प्रसिद्ध झाला होता आणि तेथूनच बुलिश पॅटर्न बनला आणि मार्केट वरच्या दिशेने गेलं. जेव्हा लोकांचा इंटरेस्ट वाढला जातो तेव्हा मार्केट वेगळ्याच दिशेने जाते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, जर आपण कोविडच्या वेळेचा चार्ट बघितला तर 24 मार्चला लोकांचा इंटरेस्ट कमी झाला आणि मार्केट वरती गेले. कोविड नंतर मार्केटने रिकव्हरी केली आणि न्यूजमध्ये सांगितलं जात होतं की बाय.
Higher. Today we have hit a new all-time high.
The Sensex has hit the 50,000 mark.
Sensex has climbed the 60,000 peak, its highest ever.
But are you like me,
Markets in fine fettle as we speak.
wondering how are the stock markets constantly soaring when the economy is actually going down?
So this is fickle money. This is money that can go up.
बघा कशा रीतीने लोकांना सांगितले जाते की सेन्सेक्स इतका वरती गेला, निफ्टी इतका वरती गेला, हा स्टॉक डबल झाला, मल्टीबॅगर झाला. अशा पद्धतीने न्यूज चॅनलमध्ये बातमी येते तेव्हा मोठा प्लेअर त्याचा फायदा बुक करत होता.
आणि तेव्हा लोकांना इंटरेस्ट आला आणि मग गुगल ट्रेंडवरती मल्टीबॅगर हा शब्द सगळ्यात जास्ती सर्च केला गेला. जसा लोकांना इंटरेस्ट आला तेव्हा 2 वर्षापर्यंत निफ्टीने परफॉर्मन्स नाही दाखवला आणि त्यानंतर लोक खूप वाईट पद्धतीने फसले गेले. आणि त्याच वेळी सेबीकडून रिपोर्ट आला की जास्त लोक लॉस करत आहे. मी तुम्हाला किती उदाहरणं देऊ, हिडनबर्गचे उदाहरण देऊ, मारुतीचे उदाहरण देऊ, call put bottom Nifty top, असे खूप सारे कीवर्ड आहे. त्या कीवर्डचा उपयोग करून तुम्ही मार्केटचा ट्रेंड ओळखू शकता की मार्केट कोणत्या दिशेला जाणार आहे. जसं की आता विधानसभेची निवडणूक आहे तर आपण त्याबद्दलही सर्च करू शकता की महाराष्ट्रामध्ये कोणती पार्टी पुढे राहील. आणि कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक पण करा. मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.